नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे नवपरिणीता. शृंगार रस यावर आधारित आहे. सुडौल बांधा नाजूक कंबर, सजून धजून नवखी जाणीता. सुडौल बांधा नाजूक कंबर, सजून धजून नवखी जाणीता. ही आली सप्तपदी जीवनी, सोडूनी सगळे ही नवपरिणीता. ही आली सप्तपदी जीवनी, सोडूनी सगळे ही नवपरिणीता. तुझ्या माझ्या मधुर मिलनासाठी येथे केली आहे फुलांची शेज. तुझ्या माझ्या मधुर मिलनासाठी येथे केली आहे फुलांची शेज. येथे फक्त तू आणि मीच नि भावना. येथे फक्त तू आणि मीच नि भावना. मिसळता श्वासात श्वास अगदी रोज. मिसळावा श्वासात श्वास अगदी रोज. तुझ्या हातातील हिरवा चुडा समृद्धीने हाताचे रूप खुलवी. तुझ्या हातातील हिरवा चुडा समृद्धीने हाताचे रूप खुलवी. बिलोरी आरशात प्रतिबिंब पाही, कळत नकळत माझे मन भुलवी. बिलोरी आरशात प्रतिबिंब पाही, कळत नकळत माझे मन भुलवी. ते पौर्णिमेचे चमचम चांदणे, ते पौर्णिमेचे चमचम चांदणे आणि सुवासिक मोगऱ्याचा गजरा, आणि सुवासिक मोगऱ्याचा गजरा. असा हा केलेला मन शृंगार आकर्षक, असा हा केलेला मन शृंगार आकर्षक. सर्व पाहून सखे साजनी जीव झाला हसरा. सर्व पाहुनी सखे साजनी जीव झाला हसरा. सर्व पाहून सखे साजनी जीव झाला हसरा, जीव झाला हसरा. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.